कामाची दिसत नाही. छान घ्यायचं की असं. हो, तसं ठेवा फोटो, तसा तसं ठेवा. इकडे बघताना घ्यायचं तिकडे.
खाली घेशील आपण थोडा खाली घेशील.
एक मला एक मिनिट व्यवस्थित.
हां मॅडम उठो. हां.
एक मिनिट रोल. मॅडम, नेमकी ही निवडणूक कशी प्रतिष्ठेची बनले, काय नेमकं सांगा, कारण माय लेकरं या निवडणुकीमध्ये निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, काय नेमकं सांगा.
राजापूर नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक 2025 2 डिसेंबर रोजी होत आहे आणि आम्ही त्या निवडणुकीमध्ये मी सर्व माझे 20 उमेदवार घेऊन उतरलेली आहे. माझ्या दृष्टीने ही निवडणूक ही फार प्रतिष्ठेची आहे, कारण या ठिकाणी मी सगळे जे उमेदवार घेतलेले आहेत ते यापूर्वीपासून या शहराची सेवा करतायत, शहरातील सर्व नागरिकांना मदत करतायत. त्याच्यात माझा मुलगा पण आहे. आम्ही मायलेक दोघेही आहोत. माझा मुलगा 6 नंबर व प्रभाग क्रमांक 6मधून उभा आहे आणि मी नगराध्यक्षपदाची उमेदवार आहे. मी माझ्या राजकीय कारकिर्दीला राजापूरपासून सुरुवात केली. पहिली मी राजापूरची नगरसेविका होते, 2 टर्म अपक्ष नगरसेविका म्हणून निवडून आले. नंतर मी 2001मध्ये लोकनियुक्त नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवली, बहुमताने जिंकली. त्याच्यानंतर पुन्हा 2006ला मी पुन्हा नगरपरिषदेची निवडणूक लढवली. मला या राजापूर शहरवासियांचा इतकं प्रेम मिळालं आहे, इतका आदर मिळाला आहे, इतकं मिळणं हे फार भाग्याचं लक्षण असतं आणि त्यातीलच मी एक भाग्यवान आहे. आताही ही निवडणूक जी आहे ती प्रतिष्ठेची का झाली, कारण ही निवडणूक आता माझी राहिलेली नाही, तर राजापूरच्या लोकांनी ही निवडणूक आपल्या हातात घेतली आणि त्यामुळे जात, भेद, धर्म हे सर्व भेदभाव बाजूला सारून इतर काही गोष्टी जर निवडणुकीच्या रिंगणात आपल्याला दिसत आहेत त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून माझे राजापूरवासीय आता मला मोठ्या मताने निवडून देतील ह्याबद्दल शंका नाही, कारण राजापूरचा विकास हा एकच माझा ध्यास आहे आणि तो मी राजापूरच्या जनतेच्या आशीर्वादाने पूर्ण करेन. धन्यवाद.